आणि या शाळेमध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी हे शिकतायत आणि याच्यातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे की पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी आहे आपण एकीकडे म्हणतोय की नगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं येत नाहीत पालक घालत नाहीत तर अपवाद आहे आणि म्हणूनच या शाळेला बक्षीस म्हणून साडेपंधरा कोटी रुपयांची इमारत आम्ही मंजूर केलेली आहे त्याचं काम देखील सुरू आहे आणि ही शाळा महाराष्ट्रातली एक स्मार्ट शाळा बनेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आज पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे त्याच्यामध्ये कुठेही अतिशय पूर्ण आहे की दहावीपर्यंतच्या नगरपालिकेच्या वर्गामध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी आहेत त्याचा अर्थ इन अँड ॲव्हरेज प्रत्येक वर्गामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि ही आदर्शवत अशी शाळा महाराष्ट्राला एक पायलट प्रोजेक्ट झाले नसतात असे मला पत्र लागेल सर कुलमळा जो दुर्घटना झाली त्याच्यामध्ये असं एक आरोप करण्यात आला की आठ कोटीचं जो ब्रिज होता मात्र पत्रावर सही ज्याचे ऐंशी हजार लक्ष रुपयांवर झाले आणि असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे रवी याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्यांची चौकशी नक्की होईल तसेच उपयोग राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादानी देखील केलेले आहेत तेथील जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत अशा पद्धतीचं काही झालं असेल तर ते पुढे त्याच्यावर कारवाई केली जे असलेले अजित पवार ते देखील अजून अध्याप्रकडे गेलेले आहेत त्यामुळे विरोधकांकडून आरोप करतात याच्यावर उत्तर अजितदा की त्यांनी जी काही चौकशी लावलेली आहे सगळेजण उल्लेख अधिकारी केला आणि आपण जो प्रश्न विचारला की ऐंशी हजार असेल आठ भाग असेल तो आठ कोटी असेल याच्यामध्ये जी काही व्हेरिएशन निर्माण झालेली आहे त्याची चौकशी होईल कारवाई या स्कुलासाठीची दोन पत्र जी आहेत ती आता समोर आलेली आहेत या पुलासाठी गेल्या वर्षी आठ कोटींचा निधी मंजूर करायचा मात्र दोन हजार चौदा मध्ये देखील दादा भिगडे यांनी हा पूल नव्याने मान्य द्यावा यासाठी मागणी केली होती याची दोन पत्र समोर आणून मला वाटतं की हा विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्याचे मंत्री सुरेंद्र बाबा राजे आहेत त्याच्यावर खुलासा होते परंतु ह्याची चौकशी लागलेली आहे हे निश्चित जी पूल दुर्घटना एकमेक होतात पुल दुर्घटना आणि त्याच्यावर सरकारमध्ये एवढे विभाग आहे पण ते पुढील लक्ष देत नाही असं नागातून आरोप मला असं वाटतं की एकदा मुख्यमंत्री म्हणून अजित पवार साहेबांनी याची चौकशी लावली मुख्यमंत्री याच्यातले सगळे निस्तर्ब आहे सर अन्य त्याग आंदोलनानंतर बच्चू कडून काल सकाळी मी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतलेली की जिथं जिथं नुकसान झालेलं आहे तिथे पंचनामे दाखलेलं करण्याच्या मी सूचना दिलेल्या सुरू देखील झालेले अन्य आंदोलनानंतर बच्चू कडून यांनी एक आरोप केला की दोन आमदार मला या संदर्भात फचवण्याचा प्रयत्न करतात तुम्ही आंदोलन सोडवण्याचं किंवा उपोषण सोडवण्यामध्ये पुढाकार घेतला होता तुमचं बच्चूकडूनचं कोणाच्या आमदार असतील तर मी तर मंत्री आहे त्यामुळे कोण आमदार असतील बच्चू कडूला विचारून घेईल बच्चू जे काय आवश्यक होतं ते पत्र देखील बावनकुळे साहेबांचं जे सुद्धा त्यांच्या आंदोलन दिलेलं आहे त्यांचं देखील भाषण तुम्ही ऐकलेलं आहे माझं देखील भाषण ऐकलेलं आहे त्याच्याकडे दोन दो आमदार कोण आहेत ती माहिती की बच्चू भाऊच्या आंदोलनासाठी याच्यामध्ये जादू नाही याच्यामध्ये आणि संपर्क महत्त्वाचा आहे तो संपर्क माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केला होता आणि मुख्यमंत्री आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मला समोर जायला सांगितलेलं होतं माझी एकनाथ शिंदे सर चर्चा झालेली होती शिंदे साहेबांचे बच्चूबावशी झालेली होती देवेंद्रजी देखील बच्चूभावांशी बोललेले होते बावनकुळे साहेब बावन जे आहेत अमरावतीचे पालकमंत्री ते देखील तिथं थांबमांडून बसलेले होते आणि सगळ्यांनी सांगितपणाने निर्णय घेऊन ते आंदोलन मागे केले जात यांच्या भरत गोगवाल यांच्या संदर्भात एक राष्ट्रवादी आता थेट मैदान उतरले पाहायला मिळतं आणि भरत गोगोवाल सगळे घोटाळे बाहेर काढणार असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे तर युतीमध्ये हा अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप होणार काढलं भरत शेठचे सगळे गोगाळे बाहेर काढणार ते म्हणणारे कोण आहे ते तुम्हाला देखील माहिती ते मला देखील मी त्यांच्या म्हणण्याची दखली घेऊन काही बोलणं योग्य नाही परंतु भरत शेठ गोगावले हा शेतकऱ्यांचा नेता आहे सर्वसामान्य कुटुंबातला नेता झालेलं एक वक्तिमत्व आहे भरत शेटनी अनेक संकट अंगावर घेत ते तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार झाले मंत्री झालेले आहेत त्याच्यामुळे त्यांची बदनामी करण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांना काय फरक पडणार नाही पण महायुतीतल्या घटक पक्षाने देखील आमच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपली महायुती आहे आणि महायुतीला साजेस्या असं काम झालं तर जलसंधारण खात्यातील वरिष्ठ अधिकारी सुनील कोशेरी यांच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी होत्या मात्र त्यांच्या कारवाई काही अद्याप सरकारकडून झालेली नाही मी राज्याचा उद्योग मंत्री आहे कोशेरी सुनील माझ्या विभागामध्ये कामाला बघा ज्या विभागामध्ये ते काम करत आहे त्यांचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्षम मेट्रोच्या संदर्भात एक महत्व असं येतं की गिरगावमध्ये मेट्रोच्या जागी पाच कोटी खड्डा जो आहे तो पडलेला आहे आणि खालून मेट्रो जे आहे ती जाते आणि वरती खड्डा पडलेला आहे तर या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे मला अशी कल्पना नाही पण अशा पद्धतीने काही वस्तुस्थिती असेल त्याचे विभागाचे मंत्री देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत ते वैयक्तिक त्याच्यामध्ये लक्ष घालतील चौकशीचे आदेश देतील आणि नागरिकांना सर्वप्रथम नागरिकांना कुठं बाधा होणार नाही त्याची दक्षता आम्ही घेऊ आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असं कोणाची जर कल्पना असेल किंवा आपण म्हणणं असेल तो राजट जिल्ह्यावरील जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता पुत्राचा ठिकाणचा जो परिसर घातला होता त्यावरून संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराचा देखील आरोप झाला भ्रष्टाचार झाला मला असं वाटतं की आज लहान मुलांना बाजू आहे सगळे प्रश्न हे रोजचे सकाळचे त्यांचे असतात त्यांना आम्ही उत्तर देत असतो त्यामध्ये मला काही नाविन्यपूर्ण आहे असं वाटत नाही आजचा दिवस नाविन्यपूर्ण आहे त्या लहान मुलांच्या भवितव्यासाठी आपण चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं हित आपण देत असतो सामरींसाठी लागली रुग्णालयात उभे सगळ्याच पक्षांनी ऑफर दिली पण त्यांनी शिवसेनेला जाण्याचा निर्णय घेतला काय नव्हतं नाही ऑफर त्यांना सगळ्यांनीच दिलेली होती ऑफर देण्यामागचं कारण देखील वेगवेगळी होती व्यासपीठावर जे बसलेले होते त्यांचे देखील मनसुबे काही काही वेगळे होते माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे पण असे काय होते परंतु एक चांगलं काम निलेश सांगरे करतायत जनतेसाठी पुढे येऊन काम करत आहेत तर त्यांना सपोर्ट करणं ही शिवसेना म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी होती म्हणूनच एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या उद्घाडामध्ये निमित्तानं आले होते परंतु काही लोकांना व्यासपीठावर बघितल्यानंतर निलेश आंबेना स्वतःकडे घेण्यामध्ये कॉम्पिटिशन लागलं होतं त्यांचे असं पृष्ट काही लोक होती की त्यासाठी होते होत पण त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानं जे मुश्के आपटली ना आप तो उकानी पडले होतं मॅडम पहिल्या बैठकीमध्येच म्हणजे जी एक महिन्यापूर्वी झाली त्याला आपण बैठक त्यावेळीच आपल्याकडची धरणं आपल्याकडचे साठव आपल्याकडचे रस्ते आपल्याकडच्या इमारती ह्याचा सर्व्हे झाला पाहिजे ह्या आदेश मी दिलेले होते आणि तो सगळा सर्व्हे आपल्याकडे तयार आहे जिथं जिथं धोकादायक आहे तिथं जिथे शिफ्टिंगच्या तयारी देखील आम्ही करतो मुंबई गोवा महामार्गाचे त्रुटी समोर आले आहेत नांद्यामध्ये वाकडमध्ये संरक्षक भिंत कोसळलेले आहेत तर कुरदुंडा तर जी संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे तिला देखील तडे गेलेली आहे मला असं वाटतं की मला चॅलेंज नंबर आणि नाही कारण पाऊस आपल्याकडे एवढा प्रचंड पद्धतीनं भरतो जरा आपण हेवी रेनफॉल म्हणतो त्याच्यामुळे कदाचित झालेलं असेल परंतु तुमच्या मनामध्ये काही भ्रष्टाचाराची किंवा उत्कृष्ट कामाची जर भावना असेल त्याची चौकशी करून फक्त प्रावी द्या केंद्रीवाल सरकार असताना मराठी होतो भविष्यामध्ये घटनाही वेगळ्या मला असं वाटतं की आता केजरीवालांच्या दिल्ली पॅटर्नची आवश्यकता नाही आता रत्नागिरीच्या दामले पॅटर्नची आवश्यकता महाराष्ट्राला